आपण दिलेल्या माहितीनुसार मायाभाऊ नांदेडकर मित्र मंडळाने आंबेडकर चळवळीचे युवा नेते रवींद्रभाऊ सोनकांबळे कल्हाळीकर यांचा अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला. हा सोहळा सामाजिक कार्यकर्ते मायाभाऊ नांदेडकर यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी रवींद्रभाऊ सोनकांबळे यांना शुभेच्छा देण्यासाठी पैयय बोधी थेरो, वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रशांत भाऊ इंगोले, प्रभू सावंत, विशाल वाघमारे, सतीश ढवळे, संदीप आणि इतर सर्व मित्रमंडळी उपस्थित होती.
नेतृत्व, युवा नेतृत्व रवींद्रजी सोनकांबळे हे आहे आणि त्यांची राजकारणामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे वाटचाल चालू आहे. भावी जीवनामध्ये ते इलेक्शन लढवण्याची सुद्धा त्यांची मानसिकता म्हणजे पाहायला मिळत असते. त्यामुळे त्यांना राजकारणामध्ये सुद्धा जर त्यांची इच्छाच असेल तर त्यांचा तो संकल्प पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे पूर्ण व्हावा आणि एक अशा उमद्या युवा नेतृत्वाला ताकद आणि बळ मिळावं, त्यांना आशीर्वाद मिळावा म्हणून मी या ठिकाणावर वेळातला वेळ काढून इथं उपस्थित आहेत. इंजिनियर प्रशांतजी इंगोले वंचित बहुजन आघाडीचे नेते आहेत, त्यांनी निवडणूकही लढवली, तेही इथं शुभेच्छा देण्यासाठी विशेषत्वाने उपस्थित आहेत रवींद्रला. प्रभू सावंत सर महाराष्ट्र शिक्षण संघटनेचे उपाध्यक्ष आहेत, तेही या ठिकाणावर रवींद्रला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहेत. उद्योजक माया भाऊ, त्याच्यानंतर विशालजी वाघमारे असतील, नाईक सर, कावळे भाऊ, बरीचशी मान्यवर मंडळी इथं रवींद्रला शुभेच्छा आणि बल ताकद देण्यासाठी त्याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने इथं उपस्थित आहेत. मी सुद्धा एक मंगल भावना व्यक्त करतो. बुद्ध धर्म संघाच्या बलाने, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बलाने त्यांना ताकद मिळावं, आयुष्य, आरोग्य, सुख, यश, वैभव लाभावं अशी मंगल कामना व्यक्त करतो आणि त्यांना खूप वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा प्रदान करतो. देशाचे सर्वांचं मंगल.